नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण बार्शी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, आंबेडकर शॉपिंग सेंटर आहे. त्या ठिकाणी लगत कामगार चौक आहे, जो की बार्शी मधला सर्वात मोठा कामगार चौक मानला जातो. या ठिकाणी कमीत कमी दोन अडीच हजार कामगार अ, या ठिकाणी असतात आणि कामाला जातात. चौक अ, महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी असा नाहीये. या ठिकाणी सिस्टमॅटिक पण असतो. सकाळी लवकर या ठिकाणी येतात, बारा एक वाजेपर्यंत या ठिकाणी कामगार सब उपलब्ध असतात आणि त्याच्यानंतर ते लोक ज्या ठिकाणी त्यांना काम लागतं त्या ठिकाणी काम करतात दिवसभर. सांगा, कोणत्या गावावर आले तुम्ही?
संजय प्रकाश जानराव, बार्शी.
बार्शीतलेच आहेत. या कामगार चौकाची काय खासियत आहे सर?
कामगार चौकात काम भरपूर लागतात.
तरी अं, किती वर्षापासून हा कामगार चौक आहे तुम्हाला आठवत आहे काय?
तुम्हाला आठवत नाही, माझ्या अगोदर जी लोक आहेत तिचे चाळीस पंचेचाळीस वर्षापासून चालू आहे कामगार चौक.
अंदाजे किती लोक इथं काम करतात तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे किती कामगार चौकात असतात
एक बाराशे तेराशे लोक इथं थांबतात कामगार चौकात.
आणि कशा प्रकारचे काम करतात, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे काम असतात इथं?
आम्ही शिंटरिंग काम, भरायचे काम, गवंडीच्या हाताखाली काम, काम असं करतो.
अं, आणखी काही आपल्या बरोबर कामगार आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
सुधीर हरिभाऊ गाडे.
बर, तुम्ही कोणत्या गावावरून आले?
मी बार्शीतच राहतो.
कशा प्रकारचे काम असतात, कसा दिन दिन कसा चालू होतो तुमचा? म्हणजे
दिन म्हणजे सकाळी नऊ वाजता इथे चौकामध्ये येणे, त्यानंतर ज्याला काही लोक लागायचे असेल लेबर, त्या हिशोबाने लेबर जातात. ज्याला काही शेतात वगैरे सदा का कामाला जातात, काही अडचणी असेल.
या ठिकाणी बार्शीचे सगळे लोक असतात का खेडेगावून पण लोक येतात?
आता काय होतं, काही लोकांना कामं लागतात, काही लोकांना लागत लागत बी नाही. ते कमीत कमी बारा वाजता इथं बसतात, बसून अक्षरशः वैतागून घरी जातात. काम न लागल्यामुळं संध्याकाळी बाबा काय आता आपल्या लेकरांना वगैरे काय न्यायचं करायचं ते त्यांच्या व्यथा असतं.
साहेब, आम्ही कामगार येतो, आमची अशी दैन्य अवस्था आहे की आम्हाला थांबायचं म्हणलं इथं तर आम्हाला कुठला ठिया नाही की. आणि पावसाळ्यात आमची अशी आपदा होती की आम्ही आम्हाला कुठलं शेड नाही किंवा आम्हाला चौक असा की कामगार चौक असा आहे असं कोण ठाई बोलू शकत नाही की बाबा हे कामगार चौक आहे किंवा कामगाराला शेडची आव म्हणजे आहे सोय आहे. आणि
मला थोडंसं आठवतंय, अं, या अगोदर कामगार चौक समोर पांडे चौकामध्ये होता, मग त्याच्यानंतर इकडे तुम्हाला ट्रान्सफर केलं.
या अगोदर कामगार पाणी चौक होता, त्याच्यानंतर इथं आम्हाला ट्रान्सफर केलं, परंतु कामगारासाठी कुठं शेडचा निवारा नाही किंवा कामगाराला कुठली सोय नाही. आणि कामगार दोन मिनिटं दोन मिनिटं बोलतो मी. कामगाराला जी सुविधा आहेत, जे कामगार कार्ड काढण्यासाठी किंवा जे कामगाराचं जे जेवण येतंय ते कामगाराचं जेवण जे आहे ते कामगार चौकात येऊ शकत नाही. ते कामगाराचं जेवण जे बाहेर गावी बाहेरच्या इटभट्टीवाले बाकीचे सगळ्याला जातंय असं काय नाही, पण कामगारासाठी जे जेवण इथं महत्वाचं आहे ती जेवण इथं येत नाही. आणि काय कामगाराला काम लागतं किंवा नाही लागत, ती कामगाराला नाही लागलं काम तर त्याची जेवणाची अवस्था खराब होती आणि कामगार उपाशी बसतात.
ही इथं कामगार अं, जेवणाची सोय इथं नाही आणि कामगाराच्या नावावर जी जेवण येतंय ते फक्त बाहेर जातंय. ते फक्त अवस्था आहे.
काम कामगारासाठी जी योजना आहे ती योजना किती लोक किती लोकांना लाभ मिळतो त्याचा?
जे योजना आहे ती इथं इथं येतच नाही. कुठं कुणालाही या योजना लाभ होत नाही आणि कामगाराला जेवण सुद्धा वेळेवर मिळत नाही.
ते कामगारांना एक पेटी मिळते किंवा त्याचं एक नोंदणी करावी लागते, त्याचं कोण करत?
दोन मिनिटं. कामगाराला जी फॅसिलिटी आहे त्या किंवा कामगाराला जी अं, कुठल्या स्कीम आहे त्या ती इथं इथपर्यंत येऊ पोचत नाही त्या आणि त्याचा गैरफायदा लोक घेतात.
तुम्ही त्याचा पाठपुरावा का करत नाही?
पाठपुरावा नाही, कारण का इथं कामगार एकत्रित नाहीत आणि इथं कामगार नेता नाही आणि कामगार नेता नसल्यामुळे अशी कामगारची अवस्था आहे की बाहेरच्या बाहेर जी स्कीम आहेत ती बाहेरच्या बाहेर स्कीमा जातात.
योजना कामगाराला मिळत नाहीत. आता उदाहरणार्थ महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्राची जी सुविधा आहे की जे कामगाराची पेटी आणि कामगारांना जे मध्यान्ह भोजन योजना आहे, ती मध्यान्ह भोजन योजना ती योजना काय आपल्या चौकापर्यंत येत नाही. त्या योजनेचा लाभ ज्यां जी ज्यांना गरज आहे त्या लोकांपर्यंत काही येत नाही, गरजू लोकांपर्यंत पोहोचत नाही.
गरजू लोकांपर्यंत पोहोचत
गरजू लोकांपर्यंत म्हणजे ती योजना या कामगार चौकात भेटायला पाहिजे. पण आतापर्यंत ही मध्यान्ह भोजन योजना चालू होऊन कमीत कमी चार वर्ष झाली असतील. कोरोनाच्या अगोदरपासून योजना चालू आहे, पण आतापर्यंत एकदाही असं झालं नाही की बाबा ती मध्यान्ह भोजन योजनेची गाडी चौकात आली आणि कामगारांना ते जेवणाची व्यवस्था केली, असं कधीच नाही. ही मध्यान्ह भोजन योजनेची गाडी जाते कुठं? उत्तरेश्वर मंदिरापाशी. तिथं कोण कामगार आहे का? तिथं कोणच कामगार नाही. तिथं गाडी जाते, ही जाते सुभाषनगरला. ज्या मूळ मूळ लोकांना ज्या लोकांना त्याची गरज आहे त्या लोकांपर्यंत ती काय गोष्ट पोहोचत नाही. आणि विषय राहिला आपला कामगाराच्या पेटीचा, कामगार
हा, तो कामगार कल्याणकारी योजनेमध्ये नाव नोंदणी न करण्याचं कारण काय? तुम्ही का नोंदणी करत नाही नाव त्याच्यामध्ये?
जी मार्गदर्शन व्हायला पाहिजे कामगारांना इथं येऊन किंवा समजा या महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्राच्या लोकांनी जी मार्गदर्शन करायला पाहिजे, जी खरंच गरजवंत आहे त्या योजनेचे, त्यांना इथं येऊन जी पाठपुरावा करायला पाहिजे, अशी आतापर्यंत कुठलीही गोष्ट झालेली नाही.
स्कीम राबवली नाही.
आणि विशेष म्हणजे यातल्या पंच्याण्णव टक्के लोकांना तर माहितच नाही की कामगार कल्याण केंद्राचं ऑफिस कुठं आहे हेच माहित नाही. ह्याचा मूळ मुद्दा म्हणजे ह्याचं कामगार कल्याण केंद्राचं ऑफिस आहे आपलं मार्केट यार्डमध्ये कांदाचा निलाव जिथं होतात का तिथं ऑफिस आहे. आणि तिथं गेलं की तिथं पूर्णपणे आपल्याला म्हणजे मार्गदर्शन केलं जातंय, पण इथल्या लोकांना मुळात माहितीच नाही की त्याचं ऑफिस कुठं आहे.
काका, तुमचं वय किती आहे?
पासष्ट.
तुम्ही काय व्यवसाय म्हणजे काय करताय, इथे काय काम करताय?
कॉन्क्रीट करतो.
काँक्रिटीकरण करताय. कोणत्या गावचे आहे तुम्ही?
वाकडी.
वाकडेहून आले तुम्ही?
हा.
वाकडे परांडा तालुक्यातलं वाकडे ना?
हा, परांडा तालुक्यात.
पाहिलं की व्यथा तर भरपूर आहेत, परंतु कामगार कल्याण योजनेबद्दल या लोकांना माहिती नाही पुरेशी. जे कामगार कल्याण योजनेचे जे ऑफिस आहेत त्यातली काही लोकांनी या ठिकाणी यावं, या लोकांना पूर्ण माहिती द्यावी असं यांचं नियोजन आहे. तसंच अं, थंडी असो, ऊन असो, वारा असो, या ठिकाणी एक पत्र्याचा शेड असू दे त्यांना किंवा बसण्या उठण्यासाठी, याची एक त्यांची मागणी आहे. या संदर्भात त्यांना अवेअरनेस कमी आहे, तर त्या संदर्भात देखील शासनाने थोडीशी हमी किंवा त्यांना थोडीशी अं, या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करावं किंवा त्यांना एक शेड द्यावं अशी यांची मागणी आहे. कॅमेरामॅन सह मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.